पुणे महानगरपालिकेत गेल्या काही काळामध्ये तब्बल छत्तीस विभागामध्ये घोटाळे झाले. पुणे शहरातल्या जवळपास सर्वच क्षेत्रीय कार्यालयातील अतिक्रमण निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक यांच्या बदल्या केलेल्या आहेत. ते येरवडा क्षेत्रीय कार्यालयातील जवळपास सहा अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या मनपा नायकच्या बातम्या आल्याच्या नंतर झालेल्या आहेत. मनपा नायक वृत्तपत्राचा जो समूह आहे बातमीला न्याय देण्याचं काम करतो.
त्याच त्याच बातम्या पाहून, टीव्हीला राजकीय बातम्या पाहून, त्याच त्याच बातम्या पाहून जर तुम्ही बोर झाला असाल तर मनपा नायक चॅनलला फॉलो नक्की करा. वेगवेगळ्या प्रकारच्या बातम्या, भ्रष्टाचाराच्या बातम्या, अनेक बातम्या, सत्य तेच मांडणार मनपा नायक. आपल्यासोबत मनपा नायकचे संपादक सुखदेव आप्पा डावरे जुडलेले आहेत आणि त्यांनी प्रशासनाचा काही भ्रष्टाचार बाहेर काढलेला आहे, तर त्यांच्यासोबत आपण जाणून घेऊयात की काय नेमकं प्रकरण.
मनपा नायक वृत्तपत्र पेपर ज्या दिवशी प्रकाशित झाला त्या दिवसापासून निर्भीड, सत्य आणि रोखठोक बातम्याच मनपा नायकने प्रसिद्ध केलेल्या आहेत. कुठल्याही दबावाला न जुमानता, मग तो सामाजिक असेल, राजकीय असेल, शासकीय असेल वा समाजातील इतर घटकांच्या माध्यमातून असेल, मनपा नायकने कुठल्याही दबावाला बळी न पडता रोखठोक बातम्या दिलेल्या आहेत. याचाच प्रत्यय म्हणून गेल्या तीन महिन्यामध्ये येरवडा क्षेत्रीय कार्यालयातील जवळपास सहा अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या बदल्या मनपा नायकच्या बातम्या आल्याच्या नंतर झालेल्या आहेत. त्यात प्रामुख्याने अतिक्रमण विभागाची बातमी आपण ज्यावेळेस लावली होती, काय उकडायचं ते उकडा, बातमी आल्यावर आम्ही जातो सुट्टीवर, या बातमीची अतिक्रमण विभाग उपायुक्त सोमनाथजी बनकर यांनी दखल घेतली आणि येरवड्यातल्याच नव्हे तर पुणे शहरातल्या जवळपास सर्वच क्षेत्रीय कार्यालयातील अतिक्रमण निरीक्षक, सहाय्यक निरीक्षक यांच्या बदल्या केलेल्या आहेत. दर तीन महिन्यांनी त्यांच्या बदल्या करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी देखील केलेली आहे. मनपा नायक ज्यावेळेस बातमी एखादी प्रकाशित करतं, बातमीला न्याय देण्याचा प्रयत्न करतं. मनपा नायक वृत्तपत्राचा जो समूह आहे बातमीला न्याय देण्याचं काम करतो. अशाच बातम्या आणखी आपण प्रकाशित करणार आहोत. पुणे महानगरपालिकेत गेल्या काही काळामध्ये तब्बल छत्तीस विभागामध्ये घोटाळे झाले आणि त्या छत्तीस विभागातील घोटाळे मनपा नायक आपल्या या सामाजिक प्रसिद्धी माध्यमातून, पेपरच्या माध्यमातून उघडकीस आणणार आहेत. आणि त्याचबरोबर महापालिकेला किती कोटीचा चुना लागला, ते भ्रष्ट अधिकारी कोण, महानगरपालिका आयुक्तांच्यावर काय कारवाई करतील हे जाणून घेण्यासाठी करिता आपण आमच्या मनपा नायक या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.